फायदा घेऊन आजपर्यंत त्याने अनेक मुलीला फसवलं आहे. त्यांचे आयुष्य बरबाद केलेली आहे. आपल्याला हे सगळं दिव्याला सांगायला हवं. नाही ऐकणार ती आपलं. तिचा तिच्या फॅमिलीवर विश्वास आहे. आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, अभिजित म्हणाला. ठीक आहे, लागा कामाला, अभिजित म्हणाला. या कामात आपल्याला एक व्यक्ती मदत करू शकते. कोण? दिव्याचा भाऊ. का? तो का आपल्याला मदत करेल? कारण त्यालाही माहीत आहे दिव्या या लग्नाने खुश नाही. तसं अभिजितने चमकून तिच्याकडे पाहिलं. कारण परवाच मला त्याचा फोन आला होता. तो मला विचारत होता, दीदी तुला काही बोलली का? मी त्याला त्याचं कारण विचारलं तर तो म्हणाला, साखरपुड्याच्या कार्यक्रमात मी तिचं निरीक्षण केलं, पण मला दीदी त्या दिवशी खूप अपसेट दिसत होती. मी तिला विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु तिने काहीही सांगितलं नाही आणि सांगणारही नाही, कारण ती आईबाबांचा शब्द मोडू शकत नाही. तिच्या दुःखी राहण्यामागचं कारण मला शोधायचं आहे, असा तो म्हणत होता. तोच राघव म्हणाला, मग तर ही चांगली गोष्ट आहे, आपण त्याला भेटूया. त्यावर श्रेया म्हणाली, एक मिनिट, मी त्याला फोन करते, कारण तो आता कॉलेजसाठी बाहेर पडलाच असेल. तो आपल्याला भेटू शकतो. तर ठीक आहे, चांगल्या कामासाठी वेळ कशाला, राघव म्हणाला. अभिजित मात्र कुठल्यातरी गहन विचारात होता. तोच श्रेयाने दिव्यांशला फोन केला. पहिल्याच रिंगला त्याने फोन उचलला. बोल ना दीदी, कुठे आहेस तू? आत्ता कॉलेजला निघत आहे. एक काम कर ना. काय? मला तुला भेटायचं आहे. आत्ता? होय, अर्जंट काम आहे. ठीक आहे दीदी, आपण कुठे भेटायचं? मी तुला ॲड्रेस सेंड केला आहे मोबाईलवर, त्या ठिकाणी. ओके, मी पोहोचतो थोड्याच वेळात. त्याने आपली बाईक स्टार्ट केली आणि श्रेयाने पाठवलेल्या पत्त्यावर येऊन पोहोचला. त्यांनी तिला फोन केला, कुठे आहेस दीदी? आतमध्ये, तिने सांगितले. तो आतमध्ये गेला आणि इकडे तिकडे पाहू लागला, तर एका टेबलवर श्रेया आणि इतर दोन व्यक्ती त्याला दिसले. त्या सर्वांना पाहून त्याच्या चेहऱ्यावरती गोंधळ दिसला. श्रेयाने त्याला हाय केलं आणि बसण्याचा इशारा केला. तसा तो तिच्या बाजूला जाऊन बसला. तिने त्याला पहिलं राघव आणि अभिजितची ओळख करून दिली. तो बोलला, दीदी काही काम होतं का तुझं माझ्याकडे? त्यावरती श्रेया बोलली, हो, तुला मला एका कामामध्ये मदत करायची आहे. पण दीदी, मी काय मदत करू शकतो? त्यावर अभिजित म्हणाला, तूच आमची मदत करू शकतोस. मला जर शक्य असेल तर नक्कीच मी करेल. त्यावर राघव म्हणाला, तुझ्या बहिणीच्या भवितव्याचा प्रश्न आहे.
त्यावर दिव्यांश प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहू लागला. मी जे काही सांगणार आहे ते तू शांत ऐक आणि त्यानंतर तुझा निर्णय आम्हाला सांग. त्यावर दिव्यांशने होकारार्थी मान हलवली तसं अभिजीतने राघवला बोलण्याचा इशारा केला. राघवने विनयबद्दल सर्व काही दिव्यांशला सांगितलं. जसं राघव विनयबद्दल सांगत होता तसे दिव्यांशच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. त्याला तर आपल्या बहिणीची काळजी लागली होती. आपल्या पप्पांनी त्यांची चौकशी केली नसेल का, हाच प्रश्न त्याला पडला होता. त्यावर अभिजीत म्हणाला, तू तुझ्या दीदीला समजावू शकतोस. नाही सर, ती माझं ऐकणार नाही. ती पप्पांच्या प्रत्येक निर्णयाचा आदर करते. त्यामुळे तिला समजावणं फार कठीण आहे. श्रेया दी, तुला तर माहीतच आहे ना? हो, माहीत आहे. दिव्यांश, पण आपण शांत तरी बसू शकतो का? हे आपण सगळं आपल्या डोळ्यांनी होताना पाहू शकतो का? नाही दी, मी हे होऊ देणार नाही. आपल्याला काहीतरी करावं लागेल हे लग्न थांबवण्यासाठी. त्यावर थोडा वेळ सगळे शांत बसले. तोच दिव्यांश म्हणाला, तिचं लग्न मोडलं तर तिच्याशी परत लग्न कोण करेल? तू त्याची काळजी करू नकोस. अभिजीत म्हणाला. तोच श्रेया बोलली, तुझ्या दीवर प्रेम करणारे कोणीतरी आहे. तुझी दीही त्याच्यावर प्रेम करते, पण तिला ते मान्य करायचं नाही. ती डोक्यात एकच खूळ घेऊन बसली आहे जे की आई बाबा म्हणतील त्या ठिकाणीच मी लग्न करेल. ती स्वतःचा कधीही विचार करत नाही. कुठल्या विश्वात जगते हेच कळत नाही. त्यावर दिव्यांश म्हणाला, कोण आहे तो लकी मॅन ज्याला माझ्या दीवर प्रेम झालं? त्यावर श्रेया म्हणाली, लकी मॅन नाही, त्याला बदनशीबी म्हणतात, जो की तिच्या प्रेमात पडला. तिला तर त्याच्याशी काही देणं घेणं नाही की ती आपल्याच विश्वात असते. तोच दिव्यांश तिच्याकडे बारीक डोळे करून बघू लागला. अभिजीत आणि राघवला मात्र श्रेयाच्या बोलण्यावर हसू येत होतं. दिव्यांश म्हणाला, मला त्या बदनशीब माणसाला भेटायचं आहे. त्यावर राघव अभिजीतकडे बघून हसू लागला. अभिजीतने राघवला एक रागीट लूक दिला. श्रेया त्याच्याकडे बघून म्हणाली, खरंच तुला त्या माणसाला भेटायचं आहे? होय दी. तर ठीक आहे, त्या माणसाची मी तुला ओळख करून देते. श्रेया म्हणाली आणि तिने अभिजीतकडे बोट केलं आणि म्हणाली, तो बदनशीबी माणूस हाच आहे. त्यावर दिव्यांश मात्र चकित होऊन अभिजीतकडे बघू लागला. राघव मात्र अभिजीतकडे बघून हसत होता. अभिजीतने एक त्याच्यावर रागीट नजर टाकली. त्यावर दिव्यांश, सर तुमचं काही खरं नाही, जरा सावध राहा. त्यावर अभिजीतने चमकून त्याच्याकडे पाहिले. ती मांजरीसारखी गुरगुरत असते. तसेच सगळे मोठ्याने हसायला लागतात. माझ्याकडे एक आयडिया आहे अभिजीत.
म्हणाला, कोणती? तुम्ही माझी किडनॅपिंग करा. त्यावर सगळे मोठ्याने ओरडतात. काय? एवढं ओरडायला काय झालं? आपल्याला काही खरंच किडनॅपिंग करायची नाही, फक्त दीला तयार करण्यासाठी. पण ती तयार होईल का? तुला खात्री आहे का? हो, नक्की होईल. पण तुझ्या घरातल्यांना काय सांगायचं? त्यांना काहीच नाही सांगायचं, फक्त दीला सांगायचं तुम्ही रजिस्टर मॅरेज करा. एकदा की लग्न झालं म्हणजे आपण दीला सगळं सांगूया. ज्यावेळेस सगळं सत्य तिच्यासमोर येईल त्यावेळेस ती आपल्या सर्वांना माफ करेल. पण आता काहीही करून लग्न थांबवायला हवं, नाहीतर माझ्या दीचं आयुष्य खराब होईल. दिव्यांश म्हणाला. तसा अभिजित हसला आणि म्हणाला, असं कधीही होणार नाही, तू त्याचं टेन्शन घेऊ नको. त्यासाठी आपल्याला वकिलाकडून रजिस्ट्रेशन पेपर बनवून घ्यावे लागतील आणि नावही नोंद करावे लागेल. त्यासाठी दिव्याची कागदपत्रं लागतील. त्यावर दिव्यांश म्हणाला, त्याची तुम्ही काळजी करू नका, मी 1-2 तासात तुमच्यापर्यंत पोहोच करेन. पुढची जबाबदारी माझी. राघव म्हणाला, सगळं खरं आहे, पण जिजू, मी आल्यापासून कोणी मला कॉफीसुद्धा विचारली नाही. मी बिचारा धावत पळत इथपर्यंत आलो. माझं काही महत्त्व नाही. तो असं काही बोलेल याचा विचारही केला नाही. त्यावर अभिजितने वेटरला आवाज दिला. तर सालेसाहेब, काय ऑर्डर करायची? अभिजित म्हणाला. तसा राघव खळखळून हसला. दिव्यांशने बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहिले. आता फक्त नाश्त्यावर भागवतोय, पण जिजू ज्यावेळेस लग्न होईल त्यावेळेस जे हवं ते घेईन. त्यावर अभिजित हसला. ठीक आहे. तोच राघव म्हणाला, मला साला नाही ते एक बरं आहे. तसं श्रेयाने रागीट कटाक्ष त्याच्यावर टाकला. तुमचं लग्न झालं आहे तर? दिव्यांश म्हणाला, झालं नाही बाबा, होणार आहे. कुणी या कंजूस माणसाला पसंत केलं? दिव्यांश म्हणाला. अभिजित राघवकडे बघून हसला. श्रेया मात्र खाऊ की गिळू या नजरेने बघत होती. कोण आहे ती तर कळू द्या मला. त्यावर तिरक्या नजरेने राघवने श्रेयाकडे पाहिले आणि डोळ्यांनी इशारा केला. तसं दिव्यांश हसला आणि म्हणाला, माझी तर आता लॉटरीच लागली. अभिजित आणि राघव त्याच्याकडे बघू लागले. म्हणजे? आता मला एक नाही तर दोन दोन जिजू आहेत. जे काही लुबाडायचं ते लुबाडू शकतो. तसं श्रेया मोठ्याने हसू लागली. तुम्हाला कोणी सांगितलं तिला भाऊ नाही? त्यावर अभिजित म्हणाला, ती एकटी तर आहे. तर तुम्ही चुकीची माहिती मिळवली आहे. दिव्यांश म्हणाला, म्हणजे तिचा भाऊ तुमच्यासमोर बसलेला आहे. तसा अभिजितने भुवया उंचावून त्याच्याकडे पाहिले. अरे हां, मी तर विसरलोच होतो. राघव म्हणाला. त्यावर दिव्यांश म्हणाला, तुम्ही हे तिच्या भावाला विसरत आहे, माझी दी तुम्हाला विसरुनी म्हणजे झालं. त्यावर राघव बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहू लागला.
दिव्यांश म्हणाला, चिल जिजू, मी तर तुमची मस्करी करत होतो. चला, आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे. त्याचं खाऊन झालं तसं दिव्यांश म्हणाला. तसेच सगळे बाहेर पडले. दिव्यांश कॉलेजला न जाता घरी गेला. घरी गेल्यानंतर आईने त्याच्याकडे संशयित नजरेने पाहिले. अगं आई, मला नोटबुक हवी होती म्हणून मी आलो आहे, दिव्यांश म्हणाला आणि तो दिव्याच्या रूमकडे जाऊ लागला. त्यावर आई म्हणाली, तुझी नोटबुक तुझ्या रूममध्ये असेल. नाही आई, रात्री दीजवळ अभ्यास करत होतो, तिथेच राहिली आहे, दिव्यांश म्हणाला आणि तिच्या रूममध्ये गेला. त्याने तिच्या कपाटातून जी हवी ती कागदपत्रे घेतली आणि त्याच्या बॅगमधील एका बुकमध्ये घातली आणि ती बुक घेऊन तो त्या रूमबाहेर पडला. आई, मी येतो म्हणून मागचा पुढचा विचार न करता निघून गेला. आई किचनमधून बाहेर येईपर्यंत हा गेटबाहेर पडला. हा मुलगा तर ना पायाला भिंडी बांधल्यासारखाच आहे, आई म्हणाली आणि तिच्या कामाला लागली. इकडे दिव्यांशने राघवला फोन केला आणि खाली कागदपत्रे घेऊन आलो आहे असं त्याला सांगितलं. ठीक आहे, मी आलोच 5 मिनिटात म्हणून राघव अभिजितला डोळ्यांनी इशारा करून बाहेर पडला. कारण अभिजितच्या केबिनमध्ये दिव्याही होती. दिव्याला मात्र या सगळ्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. राघव खाली आला तोच त्याला समोर दिव्यांश दिसला. त्यांनी ती कागदपत्रे राघवच्या हातात दिली. राघवही तसाच रजिस्टर ऑफिसला गेला. तिथे जाऊन त्यांनी या दोघांची नावे नोंद केली आणि 2 दिवसानंतरची तारीख घेतली. ऑफिसबाहेर पडताच त्याने अभिजितला कॉल करून ही माहिती दिली. दिव्यांशलाही फोन केला. काम झालं आहे, 2 दिवसानंतरची तारीख मिळाली हा मेसेज त्यालाही दिला. ते ऐकून दिव्यांश खुश झाला. अर्धी लढाई जिंकण्याची फील आली. दिव्याला या लग्नासाठी तयार करणे हा त्यांच्यासाठी मोठा टास्क होता. सर्व काम पूर्ण करून राघव ऑफिसमध्ये आला. 2 वाजले होते. लंच टाईम झालेला. तो अभिजितच्या केबिनमध्ये गेला तर अभिजित त्याचीच वाट पाहत होता. राघव येताच अभिजितने जेवण अरेंज करायला सांगितले आणि ते दोघे लंचसाठी गेले. हे काम तर सहज झालं, पण आता पुढचं काम करणं कठीण आहे, राघव म्हणाला. त्यावर अभिजित म्हणाला, नको टेन्शन घेऊ, तेही होईल. तुला काय वाटतं, दिव्याला तयार करणं एवढं सोपं आहे का?
नाही पण आपण तर कुठे सोपी कामं करत असतो. जे काम कठीण नसेल ते काम करण्यात मजाच कसली. म्हणून अभिजीत हसायला लागतो. अभि, तुला खरंच काही वाटत नाही का? राघव म्हणतो, अरे वेळ आली की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. एवढं काय टेन्शन घेतोस? नको घेऊ टेन्शन. पण अभि, मला वाटतं याची कल्पना आपण आजीला द्यायला हवी. मी बोलेल संध्याकाळी तिच्याशी. आणि काका काकू त्यांचं टेन्शन घेऊ नको. त्यांना माहीत आहे आपण कुठलंच वाईट काम करणार नाही. त्यामुळे त्यांचा आपल्यावर तेवढा तरी विश्वास आहे. होईल सगळं व्यवस्थित. चल, आपल्याला पुढच्या मीटिंगसाठी तयारी करायची आहे. आज संपूर्ण डिपार्टमेंटची मीटिंग असल्यामुळे ते दोघेही उठतात आणि त्यांच्या कामाला लागतात. नाही म्हटलं तरी अभिजीतलाही या गोष्टीचं टेन्शन होतंच, पण आपणच त्याच्यापुढे कमजोर पडायला नको म्हणून त्यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. वाटतं तितकं हे सगळं सोपं नव्हतं, पण करणंही तेवढंच गरजेचं होतं. नाहीतर त्याला त्याचं प्रेम कायमस्वरूपी गमवावं लागलं असतं. ती गोष्ट वेगळीच, पण विनय आणखीन एकाचं आयुष्य बरबाद करण्यात यशस्वी झाला असता. आज घरी गेल्यानंतर आजीबरोबर बोलायचं असं अभिजीत ठरवतो आणि सगळी कामं आटपून आज लवकर घरी निघतो. अभिजीत घरी आला तर आजी समोर सोफ्यावरच बसलेले असतात. आजीला अभिजीतच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत असतं. ते त्याचं निरीक्षण करत असतात. आजी त्याच्याकडे बघून म्हणतात, आज नक्की दिवस कुठे उगवला आहे? त्यावर अभिजीत एक स्माईल देतो आणि वरती त्याच्या बेडरूममध्ये निघून जातो. अभि फ्रेश होऊन चेंज करून खाली येतो आणि आजीच्या मांडीवर डोके ठेवून शांत सोफ्यावर आडवा होतो. आजी लगेच त्याच्या डोक्यातून हात फिरवू लागतात. जसा आजीचा हात त्याच्या डोक्यातून फिरू लागतो तसं त्याला थोडंसं बरं वाटतं. नाहीतर त्याला या कामाच्या गोंधळामध्ये स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच कुठे होता. बाळा, काही टेन्शन आहे का? आजी अभिजीतला विचारतात. अभिजीत आजीशी कसं बोलावं याचाच विचार करत असतो. अरे अभि, मी तुझ्याशी बोलते, कुठे हरवला आहेस तू? काही नाही, थोडंसं कामाचं टेन्शन होतं, त्याचाच विचार करत होतो. अभिजीत म्हणतो, ऑफिसमधून घरी येताना ते टेन्शन ऑफिसमध्ये सोडून येत जा आणि स्वतःकडेही जरा लक्ष देत जा. जराही स्वतःची काळजी नाही. अभिजीत तिला म्हणतो, स्वीटी, तू आहे ना माझी काळजी घ्यायला, मी कशाला करायला पाहिजे? म्हणून म्हटलं आता मलाही होत नाही लग्न कर, तर अजिबात ऐकत नाही तोच. अभिजीत पटकन बोलून जातो, तोच विचार तर करत होतो. काय, खरंच तू लग्न करतोयस? आजी आश्चर्यचकित होऊन म्हणतात.
अगं स्वीटी, कुणी ऐकलं तर? ऐकू दे ना. मग याविषयी मला तुझ्याशी बोलायचं आहे. चल आपण बाहेर गार्डनमध्ये बसू. तो आजीला घेऊन गार्डनमध्ये येतो. अभिजीत थोडासा विचारातच असतो. तोच आजी म्हणतात, अभि बोल ना, काय बोलणार आहेस? तोच विचार करतोय, कुठून सुरुवात करू? जे काही असेल ते स्पष्ट बोल. अभिजीत बोलायला सुरुवात करतो. तो कॉलेजमध्ये असल्यापासून ते आतापर्यंत विनय आणि त्याच्याबद्दल जे काही आहे ते स्पष्ट सांगतो. त्यावर आजी बोलतात, यात विनयचा काय प्रश्न आहे? आपला विषय तुझ्या लग्नाबद्दलचा चालू होता. मग विनयला कुठून आणलास मध्ये? त्याचा काय संबंध आहे? त्याचा तर संबंध आहे. म्हणजे? आजींनी चमकून विचारलं. त्यावर त्याने दिव्याचं लग्न विनयशी जमलेलं आणि विनयबरोबर झालेल्या साखरपुड्याबद्दल आणि दिव्याच्या भावानी जे काही सांगितलं त्याबद्दल सर्व आजीला सांगितले. आजी डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत राहिल्या. एवढं सगळं घडलं आणि तू आत्ता मला सांगतोयस? ज्यावेळेस हे सगळं घडलं त्यावेळेस मी दिल्लीला होतो. मलाही दिल्लीवरून आल्यानंतर कळालं. अभिजीत म्हणाला. मग पुढे तू काय विचार केला आहेस? मी माझं प्रेम असं कसं दुसऱ्याचं होताना बघू शकतो? आजपर्यंत मी माझी गोष्ट दुसऱ्या कुणाची होऊ दिली नाही. आता हे कसं शक्य आहे? अभिजीत म्हणाला आणि कुत्सित हसला. त्या चौघांनी मिळून बनवलेला प्लॅनबद्दल सांगितले. आजी हसल्या आणि म्हणाल्या, तुम्ही तर खूप लांब पोहोचले आहात. पण याबद्दल तिच्या घरच्यांना माहीत आहे का? नाही. जोपर्यंत आपल्या हाती ठोस पुरावे लागत नाहीत आणि त्याचं सत्य सर्वांसमोर आणत नाही तोपर्यंत आपण काही सिद्ध करू शकत नाही आणि ते लोक आपल्यावर विश्वास ठेवणार नाही. जोपर्यंत ठोस पुरावे हाती लागत नाहीत तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. ठीक आहे. जे काही कराल ते तुम्ही सांभाळून कराल. आम्ही नेहमी तुमच्याबरोबर आहोत. बस मला तुमचा आशीर्वाद हवा होता. आणखी काही नको. माझ्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाची तू आहे. बस झाला हा तुमचा इमोशनल ड्रामा. तुम्ही इमोशनल छान दिसत नाही. आम्हाला तुमचा तो ॲटिट्यूड छान वाटतो. तो नेहमी तुमच्या चेहऱ्यावर ठेवत जा. मला आमची सून लवकर या घरात हवी आहे. बस मी खूप वाट पाहिली आतापर्यंत. आजी म्हणाली तसा अभिजीत हसला. बस उद्याचा एकच दिवस. अभिजीत म्हणाला, चला आता भूक लागली आहे, जेवणाची वेळ झाली आहे. तसे दोघे आतमध्ये येतात तर सगळे डायनिंग टेबलवर जमा झालेले असतात. ते दोघेही त्यांना येऊन जॉईन होतात. आजी घरातील सगळ्यांना सूचना देतात, ते एका दिवसात आम्हाला पूर्ण घर सजवून हवं आहे.
पाहिजे, पण आता घर सजवण्यासारखं काही कारण नाही. कशासाठी घर सजवायचं? अभिजितचे बाबा म्हणाले, आम्ही सांगितलं ना, आम्हाला उद्या घर सजवून पाहिजे. बस, यापुढे मला कोणी काही विचारायचं नाही. त्यावर सगळे शांत झाले आणि आजीचा हा पवित्रा बघून अभिजितला तसं हसायला येत होतं, पण आजी मात्र जसं काही घडलंच नाही असं दाखवत होती. त्यावर सगळे शांत झाले आणि जेवण करू लागले. आजी अभिजितला म्हणतात, जेवण करून आमच्या रूममध्ये या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर अभिजित फक्त मान हलवतो. जेवण होताच आजी त्याच्या रूममध्ये जातात. अभिजितही त्यांच्या पाठोपाठ आजीच्या रूममध्ये जातो. तर आजी त्याला काही खानदानी दागिन्याच्या पेट्या हातावर ठेवतात. आजी अभिजितला म्हणतात, उद्या आमची सून या घरात ज्यावेळेस प्रवेश करेल त्यावेळेस आम्हाला त्यांच्या अंगावरती हे दागिने हवे आणि त्यांच्यासाठी तुम्ही उद्या कपडे खरेदी करा. तसा अभिजित मान हलवतो. ती सर्व घेऊन तो आपल्या रूममध्ये आल्यावर राघवला कॉल करतो. आजीबरोबर झालेलं सगळं बोलणं तो त्याला सांगतो. त्यावर राघव खुश होतो. राघवला माहीत होतं आजी कधीही त्यांना या कामासाठी नकार देणार नाहीत, पण त्यांना सांगणं हे त्यांचं कर्तव्य होतं, म्हणून त्यांनी अभिजितला आजीला बोलण्याचं सुचवलं होतं. दुसऱ्या दिवशी अभिजित सकाळी लवकर उठून घराबाहेर पडतो, कारण त्यांना पूर्ण प्लॅन अंमलात आणायचा असतो, म्हणून तो लवकरच घराबाहेर पडतो. सर्व काही समजावून सांगितलेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी दिव्यांश कॉलेजला म्हणून घरातून बाहेर पडायला सांगतात. हा सगळा प्लॅन अभिजितच्या फार्महाऊसवरच अंमलात आणायचा असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिजित आणि राघव लवकरच घरातून बाहेर पडतात. अभिजित जाताना आजीचा आशीर्वाद घेतो आणि घराबाहेर पडतो. या दोघांच्या पहिल्याच दिव्यांश फार्महाऊसवर येऊन पोहोचलेला असतो. दिव्यांश उठतो आणि अभिजितजवळ जाऊन त्याला मिठी मारतो आणि त्याचं अभिनंदन करतो. त्यावर अभिजित हसतो आणि म्हणतो, कशासाठी? तर तुमच्या होणाऱ्या लग्नासाठी, कारण ज्यावेळेस लग्न होईल त्यावेळेस मी तुमच्याजवळ नसेल, म्हणून आता तुमचं अभिनंदन करतो. तसं अभिजित आणि राघव हसायला लागतात. वकिलांनाही त्यांनी वेळेत यायला सांगितलेलं होतं. बस आता एकच गोष्ट बाकी होती, ती म्हणजे दिव्याला या ठिकाणापर्यंत पोहोचण्यास भाग पाडणे. हा एक मोठा टास्क होता. घड्याळात बघितले तर 10:30 झालेले असतात. सगळेजण जमा झालेले होते. फक्त आता एकच गोष्ट बाकी होती, ती म्हणजे दिव्या त्या ठिकाणी पोहोचणे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.